नमस्कार मित्रांनो, मी Akshay Pawar आणि तुम्ही पाहत आहात the shadow story. आजचा महत्त्वाचा प्रश्न घेऊन आलो आहे. चला पाहूया तुम्ही बरोबर उत्तर देता का नाही. Eagle in the Arm initiative म्हणजे प्रत्येक सैनिकाला ड्रोन चालवायला शिकवण्याचा उपक्रम आहे. हा उपक्रम कोणत्या दलाने सुरू केला आहे? ए भारतीय वायुसेना, बी भारतीय नौदल, सी भारतीय सेना, डी DRDO. Video pause करून पटकन कॉमेंटमध्ये तुमचं उत्तर लिहा आणि व्हिडिओला लाईक करा. मी लगेच त्याचं स्पष्टीकरण देतो. योग्य उत्तर आहे भारतीय सेना. Very good. हा उपक्रम भारतीय सेनेने नुकताच सुरू केला आहे. यामागचा मुख्य उद्देश म्हणजे प्रत्येक सैनिकाला ड्रोन वापरायला शिकवणे. जसा प्रत्येक सैनिकाला शस्त्र चालवायला शिकवलं जातं, तसाच आता ड्रोन वापरायलाही शिकवलं जाणार आहे. यासाठी भारतीय सेनेने आपल्या महत्त्वाच्या प्रशिक्षण संस्थांमध्ये Drone Training सुरू केले आहे. Indian Military Academy Dehradun, Infantry School Mhow, Officers Training Academy Chennai. यामुळे भविष्यात प्रत्येक सैनिक ड्रोन ऑपरेशनमध्येही पारंगत होणार आहे, जे आधुनिक युद्धासाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची माहिती. तुम्ही उत्तर बरोबर दिलं का? कॉमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच चालू घडामोडींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.